मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेतील सोळा आमदारांवरील अपात्रतेच्या याचिकावर सुनावणी पूर्ण झाली आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांना बजावण्यात आलेल्या अपात्रतेच्या नोटिसांवर उत्तर देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दोन्ही गटांचं म्हणणं लक्षात घेतल्यानंतर सभापती नीलम गोऱ्हे यांच्याकडून अपात्रतेची सुनावणी सुरू होणार आहे. अशातच आता अजित पवार गटाने नोटिशीला उत्तर देण्यासाठी आणखी एका महिन्याची मुदतवाढ देण्याची मागणी केल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार गटाच्या आमदारांनी नोटिशीला उत्तर दिलेलं असतानाच दादा गटाच्या आमदारांनी मुदतवाढीची मागणी केल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे आता हे प्रकरण नेमकं काय आहे आणि दादा गटाने मुदतवाढ कशासाठी मागितली आहे या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांच्या आमदारांना अपात्रतेच्या नोटिसा पाठवल्या होत्या. त्यानंतर आठ डिसेंबरला विधिमंडळाने दोन्ही गटाच्या आमदारांना नोटिसा पाठवत तातडीने उत्तर देण्याचे आदेश जारी केले. त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे, शशिकांत शिंदे आणि अरुण लाड यांनी उत्तर सादर केलं. परंतु दादा गटाचे आमदार अमोल मिटकरी, अनिकेत तटकरे, रामराजे निंबाळकर, विक्रम काळे, सतीश चव्हाण आणि बाबाजानी दुर्राणी यांनी अद्याप नोटिशीला उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आता सभापतींनी दिलेली आठ दिवसांची मुदत संपूनही दादा गटाच्या आमदारांनी उत्तर न दिल्याने चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादीच्या चिन्हासाठी आणि पक्षावरील वर्चस्वासाठी दोन्ही गटांची निवडणूक आयोगात लढाई सुरू आहे. दोन्ही गटांकडून निवडणूक आयोगात वेगवेगळे युक्तिवाद करण्यात आले. त्यामुळे आता पक्षासाठी कायदेशीर लढाई सुरू असल्यामुळं दादा गटाने विधान परिषदेत अपात्रतेवर उत्तर देण्यासाठी वेळ वाढवून मागितल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दादा गटाकडून प्रचाराची रणधुमाळी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे देखील दादा गटाने मुदतवाढ मागितली असावी असा अंदाज बांधला जातोय. राष्ट्रवादी कुणाची यावर येत्या काही दिवसात उत्तर येण्याची शक्यता आहे. तसेच राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील आमदारांवरील अपात्रतेच्या याचिकावर सुनावणी सुरू होणार असल्याने दादा गटाने घेतलेल्या भूमिकेला महत्त्व आलंय. अजित पवार गटाने केलेल्या मुदतवाढीच्या मागणीवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.